नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर आज चर्चा करणार आहोत. बांगलादेशात नक्की होणार काय असं एक त्याचं हेडिंग आहे. कारण आपल्या शेजारी बांगलादेशामध्ये गेल्या 4-5 दिवसामध्ये खूप महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. आपण त्या ऑपरेशन सिंदूरमुळे बांगलादेशकडे थोडंसं लोकांचं दुर्लक्ष झालेलं आहे. बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना वाजेद यांना पदच्युत केल्यानंतर देशाचे सल्लागार म्हणून आलेले मोहम्मद युनुस यांनी पहिल्या दिवसापासून <coughs> भारताशी शत्रुत्व धरलेलं आहे आणि त्याचं कारण म्हणजे शेख हसीना यांच्याशी त्यांची असलेली दुश्मनी. त्यांना नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. शेख हसीना यांनी त्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपावरून तुरुंगात टाकलं होतं, त्याच्यामुळे त्याची खुन्नस त्यांची आहे आणि भारताने शेख हसीना यांना राजाश्रय दिल्यामुळं त्यांची भारताशी पण दुश्मनी सुरू झालेली आहे. भारताबद्दल त्यांच्या मनामध्ये राग आहे. मोहम्मद युनुस भले नोबेल पारितोषिक विजेते असतील, आता पारितोषिकं कसे मिळतात सगळ्यांना माहिती आहे. पण हे अमेरिकेचे पिट्टे आहेत, अमेरिकेचे कळसूत्री भावले आहेत, पण त्यांना राजकीय चातुर्य जे असतं किंवा राजकीय ज्ञान जे असतं, देश कसा चालवावा याचं अजिबात ज्ञान त्यांना अजिबात नाही आहे. त्याच्यामुळे कोणत्याही गोष्टीवर त्यांना नियंत्रण मिळवता आलेलं नाही. भारताशी शत्रुत्व धरल्यामुळं त्यांनी स्वतःचं नुकसान केलं आणि देशाचं पण नुकसान करून टाकलं. कारण काय झालं की भारताशी शत्रुत्व धरल्यामुळं भारताने त्यांना तेल पुरवठा जो भारतातून व्हायचा, पाईपलाईन टाकली होती त्यांच्यासाठी, ती बंद केली आहे. गॅस पुरवठा बंद केलेला आहे. त्याच्यामुळे तिथं अत्यंत महागाई वाढलेली आहे. त्यांना वीजसुद्धा आपल्या भारतातून अडाणी पुरवत होती, तर ती वीजसुद्धा काही काळ त्यांची बंद केली होती. तिकडं संपूर्ण अनेक शहरं अंधारात बुडाले. त्यांनी अडाणींचे पैसे चुकते केले आणि मग अडाणींनी वीज चालू केली. आता अंशतः वीज त्यांना मिळते. बांगलादेशमध्ये खोल समुद्राचं बंदर असं नाही आहे. ढाका बंदर आहे पण ते असं आतमध्ये आहे, त्याच्यामुळं असं मोठी जहाजं तिथं जात नाहीत. तर त्यांचं जे परदेशी माल जातो तो नेहमी सगळा आपल्या कलकत्ता बंदरातून जातो. किंवा विमानात जायचं असलं तर मुंबईपर्यंतसुद्धा त्यांची ट्रक येतात. भारताने ते सगळ्या फॅसिलिटी त्यांच्या बंद करून टाकल्या किंवा आमच्याकडून तुम्हाला मालही पाठवणार नाही, तेलही देणार नाही, गॅसही देणार नाही, काहीच देणार नाही.
After cleaning is completed, please tear off the rattan towel, wash and
त्याच्यामुळं त्यांच्याकडे प्रचंड महागाई वाढलेली आहे, प्रचंड लोकांमध्ये अस्वस्थता आहे. बांगलादेश हा तयार कापडांच्या व्यापारामध्ये अतिशय अग्रेसर होता, अगदी भारताच्या पुढे होता. कारण तिथं मजूर अत्यंत स्वस्त आहेत. भारताकडून कापूस घ्यायचा आणि त्याचे कापडावर बरं आपल्या रेमंड कारखान्याचा सुद्धा मोठा कारखाना तिथं होता. अनेक भारतीय उद्योगपतींचे कारखाने बांगलादेशामध्ये होते, कारण स्वस्त मजूर, कापूसाचं उत्पादन. पण भारताने काय केलं, त्यांना कापूस पुरवणं पण बंद केलं, त्यांना माल पाठवण्याची सुविधा बंद केली. त्याच्यामुळं अनेक परदेशातल्या ऑर्डर त्यांच्या रद्द झाल्या आणि त्या ऑर्डर भारताला मिळाल्या. त्याच्यामुळं अनेक मोठमोठे उद्योग बांगलादेशमध्ये बंद पडलेले आहेत. त्याच्यामुळं बेकारी खूप वाढलेली आहे. मजूर, कारागीर सगळे रस्त्यावर उतरलेले आहेत. <clears throat> ज्या लोकांनी मोठ्या उत्साहाने मोहम्मद युनुस यांना सत्तेवर बसवलं, ते आज सगळे लोक त्यांना कंटाळलेले आहेत. काय झालं पब्लिकचा भाग. दुसरा महत्त्वाचा भाग जो आहे की लष्कर प्रमुख वकार उल कमान यांचं आणि मोहम्मद युनुस यांचं अजिबात पटत नाही आहे. कारण काय आलं की मोहम्मद युनुस यांनी 6 महिन्यात निवडणुका घेऊ असं सांगितलं होतं, पण सत्तेची लालच त्यांना भवायला लागली आणि निवडणुका घ्यायला त्यांना नको वाटतं. काहीतरी कारणं काढून निवडणुका पुढं ढकलायचा त्यांचा प्रयत्न असतो. आपणच कायम प्रमुखपदी राहावं असं त्यांना वाटतं. आणि वकार कमान यांना मात्र निवडणुका घेऊन निवडून आलेल्या सरकारच्या हातात सत्ता जावी असं वाटतं. दुसरं दोघांमध्ये वाद होण्याचं कारण म्हणजे मोहम्मद युनुस निवडून आलेले नाहीत, अपॉइंटेड आहेत की काही काळ निवडणुका होऊस तर त्यांनी प्रमुख म्हणून काम करावं. पण त्यांनी काय केलं, खूप मोठे निर्णय घ्यायला सुरुवात केली. चीनशी त्यांनी वाटाघाटी केल्या आहेत, चीनशी तिथं जाऊन भारताच्या विरुद्ध काही पण बडबड करायला सुरुवात केलेली आहे की तुम्ही चिकन नेकपाशी या. चिकन नेकपाशी म्हणजे सिलिगुडी प्रांताजवळ एक जुनं विमानतळ आहे बांगलादेशामधलं. पूर्वी दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेस ब्रिटिशांनी ते बांधलं होतं. तर त्याच्या दुरुस्तीसाठी त्यांना म्हणजे आपल्या अगदी बॉर्डरवर, चिकन नेक म्हणजे काय 22 किलोमीटरचा प्रदेश आहे, तेवढाच भाग भारताच्या ताब्यात आहे. तर त्या बॉर्डरला पण चीन सैन्य येऊन जर उभं राहिलं तर भारताला किती धोका निर्माण होतो. पण या म्हाताऱ्याच्या डोक्यामध्ये हे असेच घाणेरडे विचार येतात. दुसरा, अमेरिकेला त्यांनी, अमेरिकेने शेख हसीना यांना पदच्युत का करायचे प्रयत्न केले, तर त्यांनी बांगलादेशकडं बंगालच्या उपसागरामध्ये त्यांचं एक जे बेट आहे ते आम्हाला लष्करी तळासाठी द्या म्हणून विनंती केली.
पूर्व आशिया विभागाचे जे प्रमुख होते ते जाऊन हसीनांना भेटले की आम्हाला हे बेट द्या. शेख हसीनांनी विचार केला की ह्या बेट जर आपण अमेरिकेला दिलं तर आपल्याला धोका आणि भारताला पण धोका. त्याच्याला सैन्य तिथं आहे, त्यांना ते बेट काय पाहिजे तर चीनवर लक्ष ठेवण्यासाठी. आणि अरबी याच्या बंगालच्या उपसागरामध्ये त्यांना काहीच कुठंच होत आहे. अरबस्थानामध्ये अरबी समुद्रात सौदी अरेबियाला आहे किंवा हिंदी महासागरात दुसरीकडं दिगो गार्शिया आहे. तसं पश्चिम बंगालच्या उपसागरात त्यांचं कुठलं तळ नाही आहेत. मग ते बांगलादेश तर ते मागत होते, त्यांनी हसीनाने नकार दिल्यामुळे त्यांना लोकांना पैसे वगैरे चारवून निदर्शनं करायला लावली आणि आपलं जे कळसूत्री बावलं मोहम्मद युनुस यांना आणून बसवलं. आता हे मोहम्मद युनुसने अमेरिकेला सांगितलं आम्ही तुम्हाला देऊ, तुम्हाला मागणी काय कॉरिडॉर पाहिजे, बेट पाहिजे, सगळं देऊ. त्याच्यामुळं लष्कर प्रमुख जे आहेत ते चिडलेले आहेत की कोणतंही परदेशी सैन्य आपल्या देशामध्ये आलं तर तो परत बाहेर पडणं अवघड होतं आणि मग आपल्या देशाचं, बांगलादेशाचं जे सार्वभौमत्व आहे हे धोक्यामध्ये येऊ शकतं. बरोबर त्यांचा विचार, देशप्रेमाचा हा विचार आहे. पण या मोहम्मद युनुसला देशप्रेमही नाही काही नाही, फक्त मला मोठं म्हणा, म्हातारं झाले आता, कधी नव्हत काही, अचानक सत्ता मिळाल्यामुळं मीच कायम राहावं आणि मग कोणाच्या जीवावर टिकतो आपण तर अमेरिकेच्या आणि चीनच्या, मग दोघांना पाहिजे त्या फॅसिलिटी द्यायच्या, अशी त्यांचे ते धोरण आहे. आता हे भारताच्या सिलिगुडी प्रांताला चीनच्या मदतीने त्रास द्यायचं, त्याच्यानंतर भारताची कोंडी करायची, असं त्यांचा नेहमी एक प्रयत्न असतो. पण त्यांच्या एक लक्षात नाही आलं की बांगलादेश भारताच्या दृष्टीने अगदी की झाडकी पत्ती आहे. आता काय झालं एवढ्यामध्ये पाकिस्तानवर भारताने 3 दिवसामध्ये नेस्तनाबूत केल्यामुळं बांगलादेश यांच्या मनामध्ये पण एक भीती तयार झाली की आपण जास्त हुशारी केली तर आपण तर एका दिवसातच खलास होऊ. त्याच्यामुळे तिथल्या लष्कराने युनुसवर दबाव आणायला सुरुवात केली की तुम्ही हे तुमचे कारस्थानं बंद करा, भारताचे शत्रुत्व घ्यायचं नाही आणि अमेरिका चीनला आपल्या इथं बोलवायचं नाही. आणि मग कालच मोहम्मद युनुस आणि सैन्यप्रमुख जे आहेत वकार कमान यांची मिटिंग झाली आणि वकार कमानने त्यांना वॉर्निंग दिली की तुम्ही 1 डिसेंबरच्या आत निवडणुका घ्या, निवडून आलेल्या सरकारला काय निर्णय घ्यायचे ते घेऊ द्यात, पण तुम्ही परस्पर निर्णय घेऊ नका, तुम्ही काही निवडून आलेला नाहीत, तुम्हाला सल्लागार म्हणून नेमलेलं आहे, तर तुम्ही ते करा, नाही तर सत्ता सोडा. आता मोहम्मद युनुसच्या अंगात काही दम नाही आहे, काही बुद्धी पण नाही आहे. ते अमेरिकेच्या मदतीने लोकांना पुन्हा उचकायला पाहतात. ते निदर्शनं लष्कर प्रमुखाच्या विरोधात निदर्शनं अरेंज केलीत.
नाही तर मग मी राजीनामा देतो. मग त्याला वाटलं मी राजीनामा देतो म्हटलं की सगळेजण माझ्या पाया पडते, अहो नका देऊ, आता एकूण मी कुठं चालले सोडून. मग लष्कर प्रमुख सांगितलं तुम्ही सोडा, आम्ही लष्कर ताब्यात घेऊ. तर सध्या कसं आहे, त्यांची जी वागणूक आहे मग त्यांनी सगळ्या अतिरेक्यांना तुरुंगातून सोडलं जे भारतविरोधी भूमिकेचे आहेत. आवामी लीगवर जी सगळ्यात मोठी सत्ताधारी पक्ष होता त्याच्यावर बंधनं आणले, त्यांच्या पक्षाला बेकायदेशीर ठरवलं. त्याच्यामुळे जेवढं त्यांना त्रास देता येईल, जेवढं त्यांना चुकीचे निर्णय येतील तेवढे घेत आहेत आणि त्याच्यामुळे ते बांगलादेशामध्ये अप्रिय व्हायला लागलेले आहेत. अनागोंदी कारभार चालू झालेला आहे, सगळीकडं बंड होण्याची शक्यता आहे आणि मग अशा गोष्टीमध्ये लष्कर सत्ता ताब्यात घेऊ शकतो आणि मोहम्मद युनुस यांना पदच्युत करू शकतो किंवा मोहम्मद युनुस राजीनामा देऊन परदेशी निघून जातील. एकंदरीत पाकिस्तानप्रमाणे आपल्या या शेजारी देशामध्ये सुद्धा अराजकतेकडे वाटचाल आलं आहे आणि ही भारताच्या दृष्टीने चिंताजनक गोष्ट असते. कारण जिथं अराजकता असते तिथं काय होतं की स्थिर सरकार नसेल तर सगळं अतिरेक्यांच्या ताब्यात जातं, त्याचा हिंदू मुस्लिम वादावादीमध्ये भांडणामध्ये परिणाम होतात आणि हिंदूंचे हाल होतात. त्याच्यामुळे आपल्याला बांगलादेशकडे लक्ष द्यावं लागेल. बांगलादेशमध्ये सुद्धा एक चिकन नेक आहे, म्हणजे अरबी समुद्रामध्ये त्यांचं जे चित्तगाव बंदर आहे ते बंदर अगदी एका बाजूला आहे आणि बारीक पुढं चिंचोळा प्रदेश झाला तो आपल्या मेघालयामध्ये निघतो. तर आपण ते जर पूर्ण भाग ताब्यात घेतला तर आपल्याला तिकडच्या पूर्वोत्तर भागामध्ये सुद्धा सिलिगुडी मार्गे जायचं जे लांब पडतं ते इथून चित्तगाव बंदरातून डायरेक्ट माल आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. त्याच्यामुळं आपल्यासुद्धा सरकारच्या मनामध्ये झालं की ते बांगलादेशला धडा शिकवण्यासाठी त्यांचंच चिकन नेक ताब्यात घ्यायचा, सिलिगुडी प्रांतामधला काही भाग ताब्यात घ्यायचा. कदाचित या घडामोडी येत्या 2-4 महिन्यात घडू शकतात, कारण पाकिस्तान POKपेक्षा हे चिकन नेक ताब्यात घेणं जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जे वाटतं मोदींनी POK का ताब्यात घेतलं नाही, तर त्यांचं कदाचित लक्ष इकडं जास्त असेल आणि या अराजकतेचा गोंधळाचा काय परिणाम होतो हे आपल्याला लवकरच लक्षात येईल. तर सगळ्यांना भारताने सतर्क राहणं गरजेचं आहे. पुढं काय घडतं ते आपण लवकरच पाहू. माझे आज इथं थांबू. तुम्हाला सगळ्यांना विनंती, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हे तुम्ही ऐका आणि इतरांना पण पाठवा.